नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या बीडकर साडीवाला या यूट्यूब चॅनलवर. आणि आज नवीन मस्त एक लायनिंगची साडी आणली मित्रांनो. पूर्ण साडीवर आडवी लायनिंग आहे, एकदम सूत पण सिल्की आहे, एकदम सॉफ्ट सूत आहे आणि ब्लाऊज पण डिझायनर आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण बघा, मी साडी उचलून दाखवतो. आपल्याकडं नवीन आजच माल उतरलेला आहे आणि एकदम ब्रँड आहे मित्रांनो, सृष्टी ब्रँडची साडी आहे बघा, अशी ओरिजिनल सृष्टी ब्रँडची साडी आहे. तर चला मी तुम्हाला कलर दाखवतो त्याच्यामध्ये. हा एक आहे मोरपंख कलर, त्यानंतर हा चॉकलेटी कलर आहे, बघा चॉकलेटी कलर आहे, नंतर हिरवा कलर आहे. सगळे असे छान छान कलर आहेत मित्रांनो. आणि जर साडी आवडली तर आपण ही साडी ऑनलाईन खरेदीसुद्धा करू शकतात. जी साडी आवडते तिचा फोटो काढायचा आहे आणि स्क्रीनशॉट काढून या नंबर जे डिस्क्रिप्शनमध्ये नंबर येईल त्या नंबरवर पाठवायचा आहे मित्रांनो. साडी आपण व्यवस्थितरित्या चेक करून पाठवतो आणि साडीची रेंज पण सांगून देतो आपल्याला. साडीची लास्टमध्ये, या व्हिडिओच्या लास्टमध्ये साडीची रेंज पण सांगणार आहे कितीपर्यंत बसते ही साडी तर. आणि एक साडी उघडलेली आहे आपल्याकडं, ती पण दाखवणार आहे. तर हे तीन कलर आहेत, हा एक कलर आहे एकदम. आणि साडीची लेंथ ही पूर्ण 6-30 कट राहणार आहे. आणि विशेष करून हा जर ज्या नवीन व्ह्युअर्स असतील मित्रांनो, त्यांनी सबस्क्राईब जरूर करा या चॅनलला, म्हणजे आपल्याला नवनवीन साड्यांचे व्हिडिओ नोटिफिकेशन येत राहतील आपल्या मोबाईलवर. आणि हे बघा असे चार कलर आणि हा एक पाचवा कलर, हा एक आहे चॉकलेटी कलर, त्यातला पिवळा कलर घेऊन हा बघा एक साडी आपल्याला उघडून दाखवतो मित्रांनो. ही साडी अशी पूर्ण साडी एकदम फॅन्सी लुक आहे साडीचा, बारीक असं जरीचं काम आहे मित्रांनो लेसला एकदम असं. आणि छोटे छोटे पोरं लटकन आहे प्लसमध्ये, पूर्ण साडीवर अशी आडवी लाईनिंग. आणि आपण जर छोटे दुकानदार असाल किंवा घरगुती व्यापारी असाल त्यांनी सुद्धा ही साडी माझ्याकडून होलसेल रेटमध्ये नेऊन विकू सुद्धा शकतात आपण. साडी आपल्याला होलसेलमध्ये सुद्धा इथून बंडल टू बंडल अवेलेबल आहे मित्रांनो. अजूनही भरपूर माल असतो आपल्याकडं. घरगुती छोटे व्यावसायिक, घरगुती विकणारे, त्या सगळ्यांसाठी एकदम छान दुकान आहे. ॲड्रेस पण सांगतो मित्रांनो, आपल्या दुकानाचा ॲड्रेस आहे बार्शी नाक्यावर मोमीनपुऱ्यामध्ये, जिल्हा परिषद शाळेच्या अपोजिट.
ती रियाल इकडं.
अपोजिट दुकान आहे आपलं. हाय हाय असा ब्लाऊज पीस आहे साडीचा आणि त्याच्यावर पण असं छोटं छोटं डिझाईनचं काम आहे. पूर्ण मोठा मोठा ब्लाऊज आहे. त्यानंतर साडीचा अजून एक कलर राहिला होता मित्रांनो, तो पण दाखवतो. हा एक पिवळा कलर होता, एकदम सुंदर आहे. आणि आपला लुक याच्यावर एकदम फॅन्सी दिसणार. तुम्हाला साडीचा फोटो पण दाखवतो, साडी कशी दिसते हे बघा मित्रांनो. तर साडी आवडली असली तर मित्रांनो या चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.